बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. जीवन संकल्प सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा विद्या सोनवणे यांच्या जन्मदिवस जिल्हा परिषद शाळा आदिवासी पाडा बोरिवली येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप तसेच वृक्ष लागवड करून वाढदिवस साजरा. पंचशील नगर पडघा येथे राहत असलेल्या जीवन संकल्प सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा, सामाजिक कार्यकर्त्या, निसर्गप्रेमी विद्या सोनवणे यांनी आपल्या जन्मदिवस दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद शाळा आदिवासी पाडा बोरिवली येथे विद्यार्थ्यांसमवेत केक कापून साजरा केला. सामाजिक बांधिलकीची जाणीव असलेल्या विद्या सोनवणे यांनी जन्मदिवसाचे औचित्य साधून गरीब गरजू होतकरू विद्यार्थ्यांचे शिक्षणाप्रती आवड निर्माण व्हावी, ओढ वाढावी, त्यांचे मनोबल वाढावे याकरिता विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच पर्यावरणावर काम करण्याची आवड असल्याने निसर्गातील पर्यावरणाचा समतोल टिकून राहावा याकरिता वृक्ष लागवडही करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना वृक्षाचे वाटप करून पर्यावरणाचे महत्त्व पटवून सांगितले. त्यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश सोनवणे, सहशिक्षिका Niranjan madam, Chaudhari madam, Bhopi madam तसेच संस्थेचे विनोद जाधव, शरद जाधव, संगीता गायकवाड, उज्ज्वला जाधव, रमेश जाधव इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
बाकीच्यांना वाटा तुम्ही.
बाकीच्यांना हे दे. आता जीवन संकल्प सामाजिक संस्थेच्या.
नंतर तिसरी इयत्ता घ्या.